नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत तीन हजार रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दराईत एक हजार सातशे पन्नास रुपये जास्तीत जास्त राहत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दराईत सहा हजार रुपये जास्तीत जास्त राहत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत सहा हजार रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दरात पाच हजार शंभर रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण रा आहेत पाच हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारणधरा आहेत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सात हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्व साधारण राहत सात हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे मका लोकल कमीत कमी दर आहेत एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त राहत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्व सर्वसाधारण राहीत दोन हजार रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्व साधारण राहीत चार हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त किम आहेत चार हजार दोनशे रुपये जस्त आणि सर्व साधारण राईत चार हजार ऐंशी रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद